दिवाळीच्या पूर्वसंध्येलाच अंजनगाव शहरामध्ये पिण्याच्या पाण्याचं दुर्लक्ष झाल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे नागरिक संतप्त झालेले आहेत. पाणीपुरवठा करणारी यंत्रणा कुचकामी ठरत असल्याचा आरोप नागरिक करतात. 3 दिवसात पाणीपुरवठा सुरळीत झाला नाही तर रास्ता रोको किंवा उग्र स्वरूपात आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
वेळ 9:30 वाजले तरीही अजून आमच्या पुण्यामध्ये, आमच्या विटाळामध्ये अजून पाणी नाही आहे. आणि सिलात्रे साहेब, मी लवटे साहेबांशी बोललो, त्यांच्यावर गरम सुद्धा झालो आणि सिलात्रे साहेबाचा मग नंतर मला फोन आला. त्यांनी आम्हाला असं आश्वासन दिलं की आम्ही दिवाळीनंतर 3 दिवसाच्या आत तिथं पाईपलाईन जोडणी करतो. परंतु जर त्यानं 3 दिवसाच्या आत ते जोडणी केली नाही तर त्याला हे पाणी पुरवठा विभाग सर्वस्वी जबाबदार राहील, अशी मी त्यांना कळकळीची म्हणजे एक धमकीच समजा, कारण आम्ही एकदम वैतागलेलो आहे. आज आमच्या घरामध्ये अर्धा गुंड पाणी सुद्धा नाही आहे, प्यायला सुद्धा पाणी नाही. ते येऊन पाहायचं आणि त्याच्या अधिकाऱ्याला म्हटलं, कर्मचाऱ्याला म्हटलं तर ते असे म्हणतात, ते काय म्हणतात की आमची आज ड्युटी नाही. मग आम्हाला पाहायची आज की आज कोणाची ड्युटी आहे तर हे कॉक बंद करायची आहे. आज त्यानं आमचा म्हणजे ऐन दिवाळीच्या टायमामध्ये आमचा पारा वर केलेला आहे. तर आम्ही सर्व त्या विठ्ठलनगर परिसरातील जे नागरिक आहे ते अतिशय गांभीर्यपूर्वक त्याला इशारा देता पाणी पुरवठा विभागाले, 3 दिवसात त्यानं ते आमचं पाईपलाईन जोडली पाहिजे, अन्यथा आम्ही तीव्र आंदोलन करू. या ठिकाणी इथंच रस्ता, इथं आम्ही त्यांच्या ठिकाणी रस्ता रोको सुद्धा करू शकतो. एवढी त्यानं आमची धमकीच समजून घेतली पाहिजे. ठीक आहे, धन्यवाद.